छत्रपती शिवराय आमचं आराध्य दैवत आहेत. छत्रपतींबद्दल कोणतंही चुकीचं वक्तव्य ऐकून घेणार नाही, तर शिवरायांबद्दल अपशब्द बोलले तर त्यांच्यावरती कठोर कारवाई होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. एक पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्यामध्ये हा थेट इशारा देण्यात आलाय.
छत्रपती शिवराय हे आमचं आराध्य दैवत आहे आणि कोणीही त्यांच्या विरुद्ध चुकीचं बोललं तर कारवाई होणार म्हणजे होणारच. औरंगजेबाचा महाल जुना झालेला आहे, त्याचं संवर्धन करा अशी मागणी करणारे, किंवा अफजल खानच कसा मोठा होता आणि अफजल खानामुळे शिवाजी कसे मोठे झाले, अशा लोक त्या ठिकाणी जर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज काय ते सांगत असतील तर त्यांच्याकडनं आम्हाला महाराज समजून घ्यायचे नाहीत. आम्हाला महाराज पुरेपूर माहिती आहे आणि महाराजांनी जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गानेच काम करणारे आम्ही आहोत. आम्ही तर पहिल्या दिवशी सांगितलं की आम्ही तिघही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून नाही, छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून या ठिकाणी काम करतो.